KT-Sprdha Guru या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आज आपण भौतिकशास्त्राशी संबंधित काही सामान्य अध्ययन घटकाचा अभ्यास घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण 50 प्रश्नाचे मूल्यमापन करणार आहोत. तर आपण या पद्धतीने सुरुवात करू पाठाला. भौतिकशास्त्र सामान्य अध्ययन, प्रश्न क्रमांक 1, कोणत्याही वस्तूचा वेग शून्य असण्याची गतिशास्त्रीय ऊर्जा किती असते? उत्तर आहे मित्रांनो 0. प्रश्न 2, न्यूटनचा दुसरा नियम काय सांगतो? तर उत्तर आहे गती बदलण्यासाठी शक्ती लागते. प्रश्न क्रमांक 3, वस्तूचे एकाच वेळी घर्षण होते तेव्हा कोणता प्रकार निर्माण होतो? उत्तर आहे उष्ण ऊर्जा. प्रश्न क्रमांक 4, प्रकाशाचा वेग सर्वात जास्त कोणत्या माध्यमात असतो? तर हे प्रश्नाचं उत्तर मी मुद्दामून दिलं नाही, तर ते कमेंटमध्ये द्यायचं. प्रश्न क्रमांक 5, न्यूटनचा पहिला नियम काय सांगतो? उत्तर आहे एकाच दिशेने गती असलेल्या वस्तूला बाह्य बल न लागल्यास ते स्थिर राहते. गुरुत्वाकर्षण हे बल कोणत्या प्रकारचे? उत्तर आहे क्षीण बल. प्रश्न क्रमांक 7, गतीचा अवलंब काय करतो? तर गतीचा अवलंब द्रव किंवा गॅस निर्माण करतो. प्रश्न क्रमांक 8, विशिष्ट उष्मा काय असते? तर विशिष्ट उष्मा पदार्थाची तापमानाची बदल होण्याची क्षमता असते. प्रश्न क्रमांक 9, जर एका वस्तूचा वेग वारंवार बदलत असेल तर त्यावर काय प्रभाव पडतो? तर उत्तर आहे बाह्य बल लागेल. प्रश्न क्रमांक 10, 1 किलोग्रॅम वस्तू धरून 1 मीटर उंचीवर उचलल्यास त्याची स्थिती ऊर्जा वाढते, त्याला काय म्हणतात? त्याला स्थिती शक्ती म्हणतात. प्रश्न क्रमांक 11, प्रकाशाच्या वेगाची मोजणी कोणत्या युनिटमध्ये केली जाते? तर मीटर किंवा सेकंद. पुढे घ्यायचं प्रश्न क्रमांक 12, गतिशक्ती हे कोणत्या प्रकारच्या शक्तिबद्धतेचे उदाहरण आहे? उत्तर आहे यांत्रिक ऊर्जा. प्रश्न क्रमांक 13, मॅग्नेटिक क्षेत्र कशामुळे निर्माण होते? उत्तर आहे विद्युत प्रवाहामुळे. प्रश्न क्रमांक 14, पदार्थाच्या द्रव्यमान आणि गतीचे गुणोत्तर काय आहे? उत्तर आहे संवेग. प्रश्न क्रमांक 15, तापमान मापन करण्यासाठी कोणते यंत्र वापरले जाते? उत्तर आहे थर्मामीटर. प्रश्न क्रमांक 16, ज्या वस्तूला गुरुत्वाकर्षण बल लागलेले असते तिच्या स्थितीला काय म्हणतात? उत्तर आहे स्थितिशक्ती. प्रश्न क्रमांक 17, तापमान वर्धन होण्यासाठी एका वस्तूला कोणती प्रक्रिया आवश्यक असते? उत्तर आहे उष्णता दिली जाते. प्रश्न क्रमांक 18, स्टोक्सचे नियम काय सांगतो? उत्तर आहे एका लहान गोष्टीवर लागणारा प्रतिकार बल. प्रश्न क्रमांक 19, कचरा ऊर्जा कोण्या प्रकारच्या ऊर्जा म्हणून ओळखली जाते? उष्णता ऊर्जा. उत्तर आहे प्रश्न क्रमांक 20, हुकचा कायदा कोणत्या प्रकारच्या वस्तूला होतो? लवचिक वस्तूला. प्रश्न क्रमांक 21, कंपनाचा दर म्हणजे काय? उत्तर आहे एका सेकंदामध्ये होणाऱ्या कंपनांची संख्या. प्रश्न क्रमांक 22, कंदम स्केलवर पाणी उकळल्याचे तापमान किती असते? तर उत्तर आहे 100 अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक 23, कोणते बल सदैव संपर्कास वगळलेले असतात? उत्तर आहे गुरुत्वाकर्षण बल. प्रश्न क्रमांक 24, सुपर कंडक्टिव्हिटी म्हणजे काय? तर उत्तर आहे विद्युत प्रवाहाचा प्रतिकार शून्य होणे. प्रश्न क्रमांक 25, अणुचे केंद्र म्हणजे काय? उत्तर आहे प्रोटॉन. प्रश्न क्रमांक 26, सौर ऊर्जा म्हणजे काय? तर सूर्याच्या प्रकाशात मिळणारी ऊर्जा. प्रश्न क्रमांक 27, द्रव्याच्या दाबाची यथार्थ व्याख्या कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे? उत्तर आहे पास्कलचा सिद्धांत. प्रश्न क्रमांक 28, प्रकाशाच्या वेगाचे मानक एकक कोणते? उत्तर आहे 30 मीटर प्रति सेकंद. प्रश्न क्रमांक 29, विद्युत क्षेत्राच्या प्रमाणाचे मापन कोणत्या युनिटने होते? उत्तर आहे व्होल्ट. प्रश्न क्रमांक 30, कोणत्या घटकामुळे ध्वनीचा वेग अधिक होतो? उत्तर आहे हवेचे तापमान. प्रश्न क्रमांक 31, विद्युत चुंबकीय प्रेरणेशी संबंधित कोणता नियम आहे? उत्तर आहे कराळेचा नियम. प्रश्न क्रमांक 32, ग्रॅव्हिटीच्या गतीतील वाढीचे प्रमाण काय आहे? उत्तर आहे 9.8 मीटर प्रति सेकंद. प्रश्न क्रमांक 33, कायमची गती म्हणजे काय? उत्तर आहे स्थिर गती. प्रश्न क्रमांक 34, आवाजाची गती कोणत्या परिस्थितीत आहे? उत्तर आहे 340 मीटर प्रति सेकंद. प्रश्न क्रमांक 35, हायड्रोक्लोरिक प्रणालीमध्ये कोणता सिद्धांत लागू होतो? उत्तर आहे पास्कलचा सिद्धांत. प्रश्न क्रमांक 36, तापमानाचे युनिट केल्विन कुठल्या पद्धतीने मापले जाते? उत्तर आहे तापमानातील बदल. प्रश्न क्रमांक 37, रॉकेटचा वेग आणि त्याच्या इंधनाच्या संबंधात कोणता सिद्धांत लागू होतो? उत्तर आहे न्यूटनचे तिसरे गतीचे नियम. प्रश्न क्रमांक 38, प्लॅटिनमची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर आहे उच्च तापमान सहन करण्याची क्षमता प्लॅटिनममध्ये असते. प्रश्न क्रमांक 39, विद्युत प्रवाहाच्या एककाचे नाव काय आहे? उत्तर आहे अँपियर. प्रश्न क्रमांक 40, कोणत्या प्रकारच्या ऊर्जा रूपांतरण वाजाच्या ऊर्जेत होतं? गतिज ऊर्जा. प्रश्न क्रमांक 41, यांत्रिक ऊर्जा साठवली जाते तेव्हा ही कोणत्या प्रकारात रूपांतरित होते? उत्तर आहे गतिज आणि स्थितिज ऊर्जा. प्रश्न क्रमांक 42, ध्वनीच्या गतीचा सर्वात योग्य माध्यम कोणते? तर याचं उत्तर जे आहे ते कमेंटमध्ये द्यायचं. प्रश्न क्रमांक 43, वायू दाबाच्या मापाची कोणत्या युनिटने केली जाते? बॅरोमीटर. प्रश्न क्रमांक 44, प्लाझ्मा अवस्था कोणत्या पदार्थात आढळते? उत्तर आहे उच्च तापमानावर वायू पदार्थ.
प्रश्न क्रमांक 15, कोणत्या नियमात तापमान, दाब आणि घनता याचा आसपासात संबंधित असतो? उत्तर आहे बॉयलचा नियम. प्रश्न क्रमांक 46, जेव्हा एक वस्तू एका गतीने पृथ्वीवर खाली पडते तेव्हा त्यात कोणती गती लागते? उत्तर आहे गुरुत्वाकर्षणाची गती. प्रश्न क्रमांक 47, इलेक्ट्रॉनचे चार्जर कोणत्या युनिटने मापले जाते? कुलोम. प्रश्न क्रमांक 48, सामान्य परिस्थितीत कोणते पदार्थ चांगले व कडक असतात? उत्तर आहे धातू. प्रश्न क्रमांक 49, शक्ती मापण्यासाठी कोणते युनिट वापरले जाते? उत्तर आहे वॅट, VAYT.